आपल्या भागातील ज्यांनी शिक्षणाचा पाया रोवला, या भागाचा विकास साधला, कोरडवाहू भागाला एरिकेटेड भाग केला आणि या भागाला नंदनवन केलं, अशा महान सुपुत्राचा, काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांचा, आदरणीय पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाच्या प्रसंगी उपस्थित झालेले आमचे नेते आणि काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, त्याचप्रमाणे लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आणि आपल्या सगळ्यांचे युवकांचे प्रेरणास्थान राहुल गांधीजी, आपल्या महाराष्ट्राचं राष्ट्रीय नेतृत्व आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, राज्याचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब, राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब, विधिमंडळाचे आमचे काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, आदरणीय राष्ट्रवादीचे प्रदेशचे अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, आपल्या सगळ्या महाराष्ट्राचे आपले प्रभारी आदरणीय रमेश चेन्नीथलाजी, या मंचावर उपस्थित असलेले आपले सांगलीचे लोकप्रिय खासदार विशाल पाटील साहेब आणि ज्यांच्या नेतृत्वात पतंगराव कदम साहेबांचा वारसा या भागात नव्हे तर महाराष्ट्रात जे चालवतात ते आपले तुमचे सगळ्यांचे सुपुत्र विश्वजीत कदम. मंच फार मोठा आहे, आदरणीय मंच, आदरणीय मंच उपस्थित मोठ्या संख्येनं या ठिकाणी आमच्या माता बहिणी, आमचे सगळे वडीलधारी मंडळी, युवक मित्र आणि पत्रकार बंधू, खरं तर पतंगराव कदम साहेब हे तुम्हा आम्हासाठी प्रेरणास्थान आहे. राजकारणात यायचं असेल तर ज्याच्याजवळ पैसे आहेत तोच राजकारणात येऊ शकतो. खरं तर पतंगराव कदम साहेबांचा इतिहास आपण पाहिला तर सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेला आणि आपल्या लोकांच्या आशीर्वादानं आणि आपल्या कर्तृत्वानं मोठं होणारं महाराष्ट्रातलं कुठलं नेतृत्व असेल तर ते पतंगराव कदम साहेब आहे. या भागामध्ये या भागामध्ये म्हणजे ज्यावेळेस त्यांचं नेतृत्व सुरू झालं त्यावेळेस हा सगळा भाग विरान होता. आरोग्याच्या सोयी नव्हत्या, शिक्षणाच्या सोयी नव्हत्या, शेतीला पाणी नव्हतं आणि हळूवार या भागाचा सर्वांगीण विकास करण्याचा एक संकल्प पतंगराव कदम साहेबांनी आपल्या आशीर्वादाने सुरू केला आणि आज महाराष्ट्रातला सगळ्यात चांगला प्रगत अगर कुठला भाग असेल तर पलूस कडेगाव आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून या महान व्यक्तिमत्वाच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाला आम्हा सगळ्यांना उपस्थित राहण्याचा योग आला. मी आयोजकांचं मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी मी जास्त न बोलता आदरणीय विश्वजीत कदम, विशाल पाटील आणि त्यांच्या सगळ्या चमूला मी शुभेच्छा देतो आणि पुढचा काळ या भागातलं नेतृत्व आपल्या भागात आपल्या कर्तृत्वाने मोठं व्हावं अशा सदिच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
महाराष्ट्र के आर्थिक और सामाजिक परिवर्तन.